मित्रांनो, आता आपण चाललो आहोत बिर्ला गणपती मंदिराच्या दर्शनाला. इथून आपण आता वरती जाणार आहोत मित्रांनो. पेईंग पार आहे मित्रांनो, तसंच आपण पुढे जाणार इथून आतमध्ये. चला मित्रांनो, हे स्टॉल आहेत पहा. बिर्ला गणपती मंदिराकडे वरती जाताना असाच हा गेट आहे मित्रांनो. इथे पण इथे मित्रांनो विक्रीसाठी कुंड्या ठेवल्यात, रोपं तुम्हाला इथं मिळू शकतात स्वस्तामध्ये. खूपच छान केले. आणि आता आपण पायऱ्या चढणार आहोत, वरती जाणार आहोत. आजूबाजूचा परिसर आहे मंदिराच्या इथला. आता मित्रांनो आपण आलो बिर्ला गणपतीच्या इथे. आता पहा केवढी मूर्ती. मित्रांनो, आता आपण दर्शन घेतोय. मित्रांनो, ही पहा भव्य मूर्ती मित्रांनो, पुणे शहरामधली सर्वात उंच मूर्ती आहे मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया. आता गणपती बाप्पांचं मित्रांनो लवकरच आगमन होणार आहे प्रत्येकाच्या घरी मित्रांनो. आणि ही भव्य मूर्ती पहा, पुण्यामधली आहे मित्रांनो. सोमाटणे फाट्याजवळ मित्रांनो हे बिर्ला गणपती भव्य मूर्ती आहे मित्रांनो. पहा, खूपच भारी. बाजूचा परिसर शांत मित्रांनो वातावरण आहे इथलं. आणि हा समोर आहे ते आपलं ठिकाण. ह्याची आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मित्रांनो आपण आता पुढच्या टार्गेटवर जाणार आहोत प्रति शिर्डीमध्ये. तिथं बघूया आपल्या साईबाबांचं दर्शन भेटतं का, समोर भेटेल दर्शन मिळेल, पण व्हिडिओ होणार नाही का माहीत नाही आतमधला. चला तर पुढच्या टार्गेटला हे झाल्यानंतर मित्रांनो आता गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, हे समोरच श्री साईबाबा मंदिर आहे पहा. गर्दी असते मित्रांनो भरपूर. मित्रांनो हे पहा प्रति शिर्डी साईबाबा देवस्थान मित्रांनो. श्री साईबाबा देवस्थान पेलवान वस्ताद नामदेवराव प्राची प्रवेशद्वारामधून आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. मित्रांनो आता आपण इथं प्रसाद घेतलेला आहे. त्या स्टॉलला तुम्ही आवश्यक भेटी द्या मित्रांनो. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये चाललो आहोत.
मित्रांनो, आपण ह्या साईबाबा मंदिरामध्ये आलो आहोत आणि आपण आता दर्शन रांगेमध्ये जाणार आहोत. आतमध्ये फोटो काढण्यास, व्हिडिओ करण्यास काय माहीत नाही अजून मित्रांनो. पुढे आता आपण चाललो आहोत. मित्रांनो, सध्याला आपण अशी पर्यटन स्थळ आपण एक्सप्लोअर करतोय पूर्ण देवस्थानचे आहेत मित्रांनो. मध्ये मध्ये तुम्हाला व्हिडिओ मिळतील तसे, जसं मला जमल तसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो. आणि ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही पण माझे व्हिडिओ पहा मित्रांनो आणि प्रत्येक देवांचं दर्शन घ्या मित्रांनो. खूपच व्हिडिओ तुम्हाला आवडेलच आणि व्हिडिओ आता पुढे पहा मित्रांनो. पहा, इथून आता प्रवेश लाईन चालू झालेली आहे. गर्दी भरपूर असते मित्रांनो मंदिरामध्ये. इकडे येण्यासाठी मित्रांनो आपण प्रवेश करणार आहोत. पुढे गर्दी आहे मित्रांनो, प्रचंड गर्दी आहे मित्रांनो. साईबाबाच्या दर्शनासाठी आलेले भाविकांची खूपच भारी रांगोळी काढलेली. मित्रांनो, दर्शन लाईन खूपच मोठी मित्रांनो, पहा.
ची वेळ आहे मित्रांनो पहा, दुपारी 12 ते 3, 7 ते 9 मित्रांनो. इथून तुम्ही अन्न महाप्रसादासाठी तुम्ही कुपन घेऊ शकता. हे गणपतीचं मंदिर आहे ते पहा, ते पण आपण दर्शन घेणार आहोत. मित्रांनो शनी मंदिरामधलं दर्शन झाले आपलं. अन्नछत्र तिकडे आहे, द्वारकामाई आणि चावडीकडे आपण जातोय, इकडून जायला पुढे. मित्रांनो मंदिराच्या मागच्या साईडला मित्रांनो साईबाबा दरबार मॉल आहे मित्रांनो. इकडे तुम्हाला राहण्याची व्यवस्था होईल असे या ठिकाणी आहे मित्रांनो, तुम्ही राहू शकता. आता आपण पुढे जाणार आहोत द्वारकामाई. आपण द्वारकामाईमध्ये आलो आहोत मित्रांनो. ही द्वारकामाई आहे मित्रांनो, पहा पूर्ण मित्रांनो द्वारकामाई आहे. द्वारकामाईचा परिसर. तर आपण जाऊया पुढे. मंदिर आवार मित्रांनो भरपूर मोठा आहे मित्रांनो.
मित्रांनो आता आपण प्रति शिर्डीचं सर्व दर्शन झालेलं आहे आपलं सर्व देवांचं, आणि आता आपण पुढचा प्रवास करणार आहोत. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार. मित्रांनो चला पुढे झालेलं आहे आपलं प्रति शिर्डीमध्ये दर्शन. आता आपण जाऊया कळस मंदिरामध्ये. आपण जवळच आलो आहोत कळस मंदिर, पुणे मुंबई ओल्ड हायवे त्याचा टोल नाका त्याच्या बाजूलाच आहे मित्रांनो कळस मंदिराने. आपण हे पहा दर्शन घेणार आहोत. मित्रांनो हे नवीन मंदिर झाले मित्रांनो कळस मंदिर, हे पहा. आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत मित्रांनो. इथून आपण आता आतमध्ये प्रवेश करणार आहोत कळस मंदिरामध्ये. हे पहा मित्रांनो, हे आजूबाजूचा परिसर आहे मंदिराच्या बाजूचा. आणि आपण आता पुढे जात आहोत मंदिरामध्ये. आणि सेम कळसाच्या आकाराचं मंदिर बनवलेलं आहे मित्रांनो. पहा पहिले मित्रांनो खालच्या साईडने आपण मंदिर एक्सप्लोर करू. हे पहा खूप मंदिराची रचना तशी आहे मित्रांनो, कळसासारखी. हे बघा मस्त कार वाटलं मित्रांनो. हे पहा मंदिराची रचनाच तशी बनवली, त्यामुळे ह्याला कळस मंदिर म्हणतात. पहा कळस मंदिराची बाजूची मागची साईड आहे मित्रांनो. आणि आपण पूर्ण कळस मंदिर प्रदक्षिणा मारत आहोत मित्रांनो. हे पहा कळसाच्या आकाराचं आहे म्हणून मित्रांनो याला कळस मंदिर म्हणतात. आणि आता मित्रांनो आपण आतमध्ये जाणार. जय बाप्पा.
मित्रांनो, आपलं कळस मंदिरामधलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण पुढे जाणार आहोत पुढच्या प्रवासात.
मंडळी, आपण सर्व ठिकाणं पाहतोय ती लोणावळा परिसरामध्ये आहे. मित्रांनो, आता आपण पुढे चाललो आहोत आणि पुढे जाणार आहोत आपण मिनी वॉटरफॉल पाहण्यासाठी. चला तर जाऊया मग.
मित्रांनो, हा एक डॅम आहे, कासरचाई तलाव, खूप मोठा तलाव आहे. तसंच आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, आपण आता आलो आहोत मिनी वॉटरफॉलच्या इथे आणि आपण आता नजारा पाहणार आहोत. चला तर पाहूया. हो, आवाज येतोय, पाहताय का? आपण कोठे आलो? लास्ट डेस्टिनेशन मित्रांनो, will be there. मित्रांनो पहा, आपण मिनी वॉटरफॉल पाशी आलो आहोत आणि खूपच अवघड आहे मित्रांनो हे दृश्य. इथं कोणच येऊ शकत नाही या वॉटरफॉलला, फक्त लांबूनच पाहता येतं मित्रांनो हे दृश्य. पाहतच राहा मित्रांनो, खूपच भारी. मित्रांनो, रांजण खळगे पाणी आदळून आदळून झालेले आहेत असं पूर्ण ठिकाणी मित्रांनो पहा.
मित्रांनो, भात शेती लावून झालेली आहे सर्वांची दिसते. ही पहा सर्वत्र भात शेती. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आज इथंच थांबवत आहोत. आपण खूप चांगल्या पद्धतीने आपण एक्सप्लोर केलेला आहे. तर आपण श्री गणरायाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आपण श्री साईबाबांचं दर्शन घेऊन मित्रांनो कळस मंदिरामध्ये गेलो होतो. तिथून आता डायरेक्ट आपण मिनी वॉटरफॉलला आलोय. खूपच भारी वाटलं मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.